नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना नाश्त्यामध्ये अर्धी वाटी रवा आणि भरपूर कांद्यापासून एक मस्त आणि छान अशी recipe बघतोय. चला तर recipe ला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलेला आहे, जो आपण उपम्यासाठी वापरतो तर तोच रवा घेतला मी. आता त्याच वाटीने इथं बघा मी एक वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घेतलं. आता जर तुम्हाला तांदळाचं पीठ घरच्या घरी तयार करत असेल तर तांदूळ स्वच्छ धुवून ते वाळू घालायचे आणि त्यानंतर ते आपण गिरणीतून दळून आणायचे किंवा तुम्ही विकतचं पीठ घेतलं तरी पण चालेल. ते एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं. त्यानंतर पाव वाटी याच्यामध्ये मी मैदा घेतला. मैद्यामुळे छान बाइंडिंग येतं. त्यानंतर दोन ते तीन हिरवी मिरची मी बारीक चिरून वापरली. त्यानंतर कढीपत्त्याची पाच ते सात पानं बारीक अशी कट करून घातली. भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर, एक चमचा मी जिरे घातले आणि त्यानंतर अर्धा इंच आलं घेतलं होतं आणि ते आलं किसून घालते. आल्याचा फ्लेवर आणि तो अप्रतिम लागतो, त्यामुळे तुम्ही पण नक्की घाला. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस बघा सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. बऱ्याचदा सकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला काय बनवायचं हे कळत नाही, अशा वेळेला तुम्ही मस्तपैकी ही recipe बनवू शकता. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना पण ही recipe नक्की आवडेल. आता हे सगळं बघा ही सगळी पिठं आपण चांगली अशी मिक्स करून घेतली. आता ज्या वाटीने आपण रवा किंवा बाकीची पिठं घेतली होती तर त्याच वाटीनं सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी पाणी घालते आणि नंतर जे काही पाणी लागणार आहे ते, ते तुम्हाला मी टोटल व्हिडिओच्या शेवटी सांगेनच. सुरुवातीला जर आपण एकदम पाणी घालू घेतलं ना तर काय होतं, बऱ्याच वेळा पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होण्याची शक्यता असते. तसं होऊ नये म्हणून सुरुवातीला बघा मी थोडं थोडंसं पाणी घालते. आता हे एक वाटी पाणी बघा ह्या पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं, पण पीठ बघा अजूनही बऱ्यापैकी कोरडं आहे आणि ह्यामध्ये अजून पाणी लागणार आहे. तर जे काही आपण प्रमाण घेतोय ते सुरुवातीला एक वाटी आपण फिक्स करून त्याच वाटीने आपण प्रमाण घ्यायचं. आता त्यानंतर आपण दुसरी वाटी पाणी घालतोय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यावरती बघायला मिळतील. तर आता बघा हे पाणी मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे खूप घट्टसर अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे घट्टसर मिश्रण तयार झालं की पुन्हा आपण त्याच वाटीनं बघा आणखीन एक वाटी पाणी घालतोय. तर इथं तीन वाट्या, आता मी एक वाटी ह्या ह्याच्या प्रमाणात साधारणपणे मी चार वाटी इतकं हे पाणी घेतलं. तर हे चार वाट्याचं जे प्रमाण आहे तर ते मी अंदाजानं घेतलेलं नाही, तर अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. त्यामुळे तुम्ही पण जर recipe बनवत असाल तर ह्याच प्रमाणाने ही recipe नक्की बनवा, म्हणजे तुमची पण recipe अगदी परफेक्टच बनेल. आता बघा जर काही गाठी किंवा गुठळ्या असतील तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीनं ह्या गाठी किंवा गुठळ्या फोडून घ्यायच्या, म्हणजे आपली recipe पण अगदी अप्रतिम तयार होते. तुम्हाला आता वाटेल देखील की हे मिश्रण किंवा हे जे आपण बॅटर तयार करून घेतले हे खूपच जास्त पातळसर तयार झालं आहे, पण पातळ असल्यामुळे ह्याला छान अशी जाळी पडते आणि त्याबरोबरच ना अगदी कुरकुरीतपणा पण ह्याला येतो. तर आता मस्तपैकी बघा आपण हे सगळं पीठ किंवा छान असं एकजीव करून घेतलं. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या आता गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. हे छान असं एकसारखं पीठ आता आपलं तयार झालेलं आहे.
ह्यामध्ये ना आता आपण रवा वापरला आहे, त्यामुळं हे बॅटर आपण दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून आपण एक दहा ते पंधरा मिनिटं हे असंच साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण ह्यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवरती बघा एक मी छोटा पॅन घेतला. ह्यामध्ये आपण एक चमचा इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेल्यानंतर एक मीडियम साईजचा उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेला कांदा घातला. आता हा कांदा ना आपण दोन ते तीन मिनिटं असा हलका ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. ही चटणी ना बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती की ताईची बाहेर डोसा किंवा इडलीसोबत जी चटणी मिळते टोमॅटोची ती कशी बनवतात, तर तीच recipe मी तुम्हाला आज दाखवते. कांदा हलका परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घातले. ते पण कांद्यासोबत दोन मिनिटं परतवून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या पाच ते सहा घातल्या. तुम्हाला कसं तिखट हवं आहे ह्यावरती ह्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. त्यानंतर दोन ते तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले, ते स्वच्छ धुवून अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये चिरून घेतले. टोमॅटो आणि कांदा आता हे सगळं बघा चांगलं असं परतवून घेणार आहोत. टोमॅटो लवकर मऊ पडावा म्हणून ह्यामध्ये आता आपण थोडं मीठ घालूयात, जेणेकरून टोमॅटोचा कच्चापणा आणि आंबटपणा दोघीही अगदी पटकन निघून जातील. साधारणपणे चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय टोमॅटो बघा बऱ्यापैकी छान असा मऊ पडलाय. आता आपण ना गॅस बंद करून थोडीशी साखर घातली आणि हे सगळं बघा छान थंड करून घ्यायचं. मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरमधून ही चटणी बारीक वाटून घेणार आहोत, कारण जर गरम गरम चटणी आपण वाटायला जाऊ तर बऱ्याच वेळा मिक्सरची धार वगैरे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणतंही मिश्रण लक्षात ठेवा, ते गार झाल्यानंतर वाटून घ्यायचं. ही चटणी वाटताना तुम्हाला जर गरज लागली तुम्ही थोडंसं पाणी घालून पण ही चटणी अगदी मस्तपैकी वाटून घेऊ शकता. तर टोमॅटो आणि लाल मिरच्यामुळे याला मस्त असा रंग आला आणि ही साऊथ इंडियन स्टाईल आपली चटणी तयार आहे. तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं पण झाली होती आणि झाकण ठेवून घेतलेलं बॅटर आता आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण जे पाणी घातलं होतं ते अगदी वर आले आणि जे काही रवा आणि पीठ घातली होती ते अगदी तळाशी जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे हे बॅटर घेताना नेहमी लक्षात ठेवा, अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं. रवा पण बघा चांगला असा भिजला गेलेला आहे. आता ना मगासपेक्षा ना थोडंसं बॅटर मला दाटसर किंवा घट्टसर वाटते, कारण रवा जेव्हा भिजतो ना तेव्हा तो बऱ्यापैकी पाणी ओढून घेतो आणि त्यामुळे ना म्हणावं असं मगासारखं हे बॅटर मला पातळ वाटत नाहीये. त्यामुळे मी पुन्हा ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं. आता इथं बघा मला टोटल इथं साडेचार वाटी इतकं पाणी लागले, पण कुणाकुणाला तर चार वाटी किंवा पाच वाटी देखील पाणी लागू शकतं. हे पाणी पण बघा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि हे पीठ बघा अगदी छान असं एकसारखं करून घेतलं. आता आपलं हे पीठ तयार झालं तर लगेचच recipe बनवूयात. तर त्यासाठी गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा अगदी कडकडीत तापवून घेतला आणि गॅस अगदी मोठा ठेवला. ही recipe करताना तवा चांगला तापवणं आणि त्याबरोबर गॅस मोठा असणं खूपच आवश्यक अशी गोष्ट आहे. त्यानंतर इथं बघा मी कांदा घेतला होता, तो जो बारीक अगदी चिरून घेतला. हा जो बारीक चिरून घेतला जो कांदा आहे तो अशा पद्धतीने आपण तव्यावरती सगळीकडे पसरवून घेणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कांदा अगदी बारीक चिरून असावा. त्यानंतर जे बॅटर तयार करून घेतले ती recipe करताना नेहमी तळातून अशा पद्धतीने बॅटर हलवून घ्यायचं, जेणेकरून पीठ आणि पाणी सगळं एकसारखं होईल, नाहीतर पीठ खाली राहतं आणि पाणी वरती येतं. तसं होऊ नये म्हणून ते छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा आता अशा पद्धतीने कडेनं मी हे बॅटर घालून घेते. बॅटर घालते वेळी एक गोष्ट लक्षात ठेवली, ती म्हणजे जी आपली पळी असते ती थोडीशी उंचावर धरली, जेणेकरून याला छानपैकी जाळी पडते.
तुम्ही बघू शकता तवा छान तापला गेलेला आहे आणि त्याबरोबर बॅटर पण अगदी परफेक्ट बनल्यामुळे त्याला मस्तपैकी जाळी पडते. कोणत्याही प्रकारे आपण सोडा किंवा इनो न वापरता देखील अगदी मस्त असा आपला हा रेस्टॉरंट स्टाईल किंवा साऊथ इंडियन स्टाईल आपला हा रवा डोसा अगदी परफेक्टच बनतो. बऱ्याच जणांनी मला नेहमी कमेंट केला होता की ताई आम्ही बऱ्याच वेळा बाहेर असा रवा डोसा खातो, तो खूपच कुरकुरीत आणि अगदी ना मस्तपैकी जाळीदार असतो, तो कसा बनवायचा, तर ताई तो प्लीज लवकरात लवकर ती recipe दाखव. अशा सगळ्या कमेंट्स आल्यानंतर ना मी ही recipe नक्की तुमच्यासाठी बनवली. ही recipe ना अगदी परफेक्टच बनते. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा वरची बाजू कोरडी झाली. त्यानंतर थोडंसं तेल मी वरून आणि कडेनं सोडून घेतलं, जेणेकरून हा डोसा अजिबात कोरडा पडू नये. त्यानंतर बघा छान असा चॉकलेटी रंग आणि अगदी मस्त असा रंग आल्यानंतर हा डोसा आपला अगदी परफेक्टपणे तयार होतो. अगदी कुरकुरीत जसा विकत मिळतो तसाच तयार होतो. तुम्ही पण जर ह्या प्रमाणात ही recipe बनवाल ना तर तुमची पण recipe अगदी शंभर टक्के परफेक्ट होईल याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. हा डोसा बघा अगदी मस्तपैकी तयार झाला आहे, पातळ आहे, कुरकुरीत आहे आणि त्याबरोबर जाळीदारही आहे. रंगही बघा अगदी मस्त आणि सुरेख आलेला आहे. तर आपला असा हा रवा डोसा तयार झालेला आहे. आता हा डोसा काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळ्या रवा डोसा बनवून घेणार आहोत. पुन्हा बघा मी गॅस मोठा ठेवला, तवा कडकडीत तापवून घेतला आणि त्यानंतर अशा पद्धतीने तव्यावरती हा कांदा पसरवून घेतला. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते बॅटर तळातून छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर तव्याच्या कड्डेने आपण हे अशा पद्धतीने बॅटर पसरवून घेतोय आणि सगळ्यात शेवटी आपण मध्यभागी हे बॅटर घालतोय. जेव्हा आपण डोसा टाकत असतो तव्यावरती त्यावेळी गॅस मोठा असायला हवा आणि त्यानंतर डोसा पूर्ण किंवा हे बॅटर पूर्ण घालून झाल्यानंतर गॅस अगदी मध्यम ते मीडियम ठेवून छान रंग किंवा कुरकुरीत होईपर्यंत आपण हा डोसा भाजून घ्यायचा. डोसा भाजताना बऱ्याच जण बऱ्याच वेळी गडबड करतात की पटकन तो डोसा उलटवण्याची गडबड करतात. तसं न करताना मध्यम गॅसवरती हा कुरकुरीत होईपर्यंत वाट पाहून द्यायची, म्हणजे हा डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही. तर अगदी मस्त असा आपला हा साऊथ इंडियन स्टाईल रवा डोसा आणि त्यासोबत केलेली ही टोमॅटोची चटणी अगदी परफेक्टपणे तयार झालेली आहे. रंग सुरेख आलेला आहे, जाळी पण अगदी अप्रतिम पडलेली आहे आणि टेस्ट पण अगदी भन्नाट लागते. त्यामुळे तुम्ही पण सकाळच्या नाश्त्यामध्ये जर तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं असेल, पोहे उपम्याला जर तुम्हाला काहीतरी पर्याय हवा असेल, तुम्ही पण ही recipe जरूर ट्राय करून बघू शकता. आणि recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला छान कमेंट्स पण करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला सांगा, म्हणजे मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. तर आजची recipe आवडली असेल अशी मी आशा करते. पुन्हा एकदा असा छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.